आरक्षणाच्या लढाईत आता छगन भुजबळांची एंट्री झालेली आहे. उद्या छगन भुजबळ मुंबईत ओबीसी नेत्यांची बैठक घेणार असल्याचं कळतंय. ओबीसी समाजातील विविध संघटना आणि समता परिषदेच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. उद्या मुंबईत ही बैठक पार पडेल. ओबीसी पदाधिकाऱ्यांना मुंबईत येण्याच्या सूचना भुजबळांकडून करण्यात आलेल्या आहेत. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. उद्या भुजबळ मुंबईत नेत्यांची बैठक घेणार आहे. ओबीसी पदाधिकाऱ्यांना मुंबईत येण्याच्या सूचना यावेळी छगन भुजबळांनी दिलेल्या आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी सीमा आडे. सीमा, भुजबळांनी ओबीसी पदाधिकाऱ्यांना काय सूचना दिल्या?
नक्कीच रुबीना, सध्या आपण पाहतोय मुंबईतील आझाद मैदानावरती मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक मोठं आंदोलन.